महायुतीकडून जागावाटपाबाबत अद्याप चर्चेसाठी निमंत्रण नाही, बच्चू कडू. राज्यात सर्वच राजकीय पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बच्चू कडू म्हणाले की अमरावती जिल्ह्यातील तालुक्यातील पदाधिकारी यांच्यासोबत बैठका सुरू आहेत. अमरावती लोकसभेवर दावा कायम असल्याचं त्यांनी सांगितले. यासोबतच ते म्हणाले की महायुतीकडून जागा वाटपासंदर्भात निमंत्रण आलं नाही तर 17-18 तारखेपर्यंत भूमिका स्पष्ट करू, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिलेली आहे.
भाऊ, भाजप म्हणतं की आम्ही 400च्या पार जाऊ, त्यामुळे तुमचा वाटा किती असेल?
मला काय, माझा काय वाट्याचा संबंध आहे? लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे, विधानसभा प्रथम आहे. त्यानं त्याच्यात किती वाटा, त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही. माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला, विधानसभेची बोलणे नाही तर मग ते 400च्या वाट्या संबंधात मला काय संबंध येतो?
आता पण ज्या महायुतीच्या बैठक झाली, असं तुम्हाला काय आमंत्रण आलं होतं? तुमच्या काही बोलणी झाली होती राज्यामध्ये?
मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे.
तुम्ही याआधी पण सांगितलं की मी महाराष्ट्रामध्ये 4 ते 5 जागा लढवेल, आता काय भूमिका आहे तुमची?
आता मला असं वाटतं का एकंदरीत जी अवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही, मानसिकता नाही आहे. आमची मानसिकता आहे विधानसभेची.
म्हणजे लोकसभा लढणार नाही?
अमरावती किंवा अकोला लढू, दोन जागा.
Bureau report, SBN Marathi, Amravati.